हाय, हॅलो, नमस्कार. मी लक्ष्मी तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या डेली ब्लॉगमध्ये. आज कार्तिकच्या शाळेत आषाढी एकादशीनिमित्त कार्यक्रम आहे, म्हणून कार्तिकला वारकरी बनवून शाळेत पाठवते. आता शाळेत गेला तो. आता मी वरती आली. वरती येऊन मस्त की सगळं पसारा आवरून घेते. कार्तिकचं काय काम असतं काय माहिती या मशीनचं. तर रोज पसारा काढतो आणि रोज आवरते, रोज पसारा काढते आणि रोज आवरते, त्याचं हेच काम आहे. आणि तो काही कधी बघितल्यावर तेव्हा ते प तिथंच जाऊन खेळत बसतो वगैरे. दुसरा त्याला जागा दुसरा जागा म्हणजे बेड, आणि बेडवर पण खूप पसारा म्हणजे खूप पसारा करत बसतो. आता समोर दिसतंय ते डोंगर आहे. आमच्या आमच्या घराच्या खिडकीतूनच डोंगर दिसते. आता मी पुसते लादी. लादी पुसून झाल्यानंतर खाली कपडे आणायला जाते सुकलेले, आणि वा धुतलेले कपडे वाळायला टाकते आणि संगात दूध पण घेऊन येते. आणि तिथून आल्यानंतर आता देवघर पुसून घेते. देवघर पुसून झाल्यानंतर संध्याकाळची वेळ झाली. आता माझे मिस्टर आले कामावरून. आता मी ठेवते चाय. एका साईडला ठेवते दूध गरम करायला. आता दूध गरम होते एका साईड. आता आम्ही चाय पिऊन घेतो. चाय पिऊन झाल्यानंतर झाड लोट करून घेते आणि बाहेरचं पण मारून घेते. मा माझे मिस्टर आणि पोरगं दोघं पण खाली गेलेत. आता मी पण जाते आता खाली, आणि खाली ते काय करतात ते बघा बघते आता. खाली जाऊन बघते तर हे काम चालू आहे आमच्या मिस्टरांचं, झाडं लावायचं काम चालू आहे. आणि एका साईडला बघा ते आळूचं पानाचं झाड आलं एका साईडला बघा. आणि मी आली आता वरती, वरती आली आणि देवपूजा करून घेते. देवपूजा करून झाल्यानंतर लागते आता स्वयंपाकाला. आणि त्या स्वयंपाकाला काय करायचं आणि तो मोठा प्रश्नच पडतोय मला. देवपूजा झाली, उंबऱ्याची पण पूजा करून झाली, तुळशीची पण पूजा करून झाली. आता मी कापते आता कांदा टमाटर, आता हे कापून घेते. अख्खा मसूरची भाजी करते. अख्खा मसूरची भाजी मी साधं सिंपलच करते. लसूण, कांदा, टमाटर टाकून चांगलं फ्राय करून घेते. टा फ्राय करून झाल्यानंतर त्याच्यात लाल मसाला, हळद, धनिया पावडर हे टाकून चांगलं फ्राय करून घेते.
आणि त्याच्यानंतर मी भिजवलेली अख्खा मसूर टाकते आणि नंतर वरतून गरम पाणी टाकून झाकण लावून लावून घेते आणि एका साईडला भात लावून घेते, कारण की कंपल्सरी माझ्या घरात ना भात लागतोच लागतो, त्याच्यासाठी मला भात करावाच लागतो. चपातीचं पीठ मळून घेते. माझ्या पोराला चपाती आवडते, भाकरी आवडतच नाही, म्हणून माझ्या पोरासाठी मी चपाती करते आणि आमच्यासाठी आम्ही भाकरी करून घेतो. इथं बघा भात पण झाला आणि भाजी पण झाली. आता मी चपाती करून घेते. चपाती झाल्यानंतर मी भाकरी करून घेते. भाकरी मी आता तुम्ही म्हणत असेल चपाती आणि भाकरी एका तव्यात करते का? चपाती आणि भाकरी मी एका तव्यात करत नाही, दोन दोन वेगवेगळे दोन. मी चपातीसाठी जर्मनचा तवा वापरते आणि भाकरीसाठी लोखंडाचा तवा वापरते. आणि हे बघा मी कशी भाकरी करते. संध्याकाळचा तर पूर्ण स्वयंपाक झाला. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक शेअर सबस्क्राईब करा. व्हिडिओचं इथंच एंड करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.